हाय आपल्या भावांना बहिणींना, काय चाललं आपल्या भाऊ बहिणींचं? माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर झालं का चहा पाणी तुमचा? मी पण आत्ताच चहा घेतलाय आणि स्वयंपाक करते. स्वयंपाक पण हाताने काही करता येत नाही बघा, लागलेलं. पण आता करावंच लागेल ना काहीतरी थोडंफार. म्हटलं होतं खिचडी भात करीन, पण खिचडी भात नाही केला. चिकन आणलंय तर बिर्याणी करते. बघा तुम्हाला दाखवते. कढईमध्ये तेल आणि घरातलं काम पण राहिलं तसंच, कपडे नाही धुतले, भांडे नाही घासले, काय नाही. ओला हात केला तर मग अजून जखम दुखन ना पाणी गेल्यावर, त्याच्यामुळं भांडे तसेच पडले, ते ठेवले तसेच. दाखवते तुम्हाला. तर हे बघा जेवण बनवते आता. तर काय बनवलं बघा, बिर्याणी बनवली, होते तयार अजून. बघा कशी वाटली. झाकण ठेवते आता मी याच्यावर, कमी गॅस करू. हे बघा भांडे राहिले तर अजून घासायचे तसेच. पाणी भरून ठेवलंय इकडं, हे माठ पाणी प्यायला भरून ठेवलेलं आहे, इकडं बॉटल भरून ठेवल्यात, टाकी आहे वर भरलेली पाण्याची. आता दोन दिवस पाणी येणार नाही म्हटल्यावर जर पाणी जपूनच वापरावं लागेल ना. आता भांडे राहिले सकाळचे घासायचे, काय करावं. तर होते आता बिर्याणी तयार. आता बसले जरा मी पाच मिनटं. घरात सगळा पसारा पसारा तसाच आहे बघा. काही काम नाही केलं मी, काहीच नाही केलं, काय हाताने करताच येत नाही. भांडे तसेच राहिलेत, दळण करायचं होतं गव्हाचं ते तसंच राहिलं, दळण नाही केलं. कसं करू या हाताने? आहे तसं बाजरीचं पीठ भाकरी करायला, पण आज भाकरी नाही केल्या, काही नाही. म्हटलं नको आपला भात भरायचं, थोडं चिकन आणलं म्हटलं बस भात करायचं आपला, म्हटलं बिर्याणी भात काय करायचं. तर भावांनो बहिणींनो, असंच माझा तुम्ही व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि माझे व्हिडिओ बघत जा आणि लाईक करीत जा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपले नवीन भाऊ बहीण असतील ते सबस्क्राईब करा प्लीज. तर अशीच तुमची साथ राहू द्या. तर चला मग आता आवरते मी घरातला पसारा थोडासा. तर बाकीचं पाण्यातलं काम तर काही करता येणार नाही, कपडे नाही धुता येणार, भांडे नाही घासता येणार, तर ते राहून येते तसंच. पण आता हे थोडंसं नीटनेटकं करते ना. हे बघा कसा पसारा पसारा आहे सगळ्या घरामध्ये, राड असते तसंच. काय आवरलं नाही मी आज, आज काही कामच नाही केलं, काही कामच करता येणार हाताने, मग काय करावं आता. पाण्यातलं काम नाही ना केलं काही, काय करावं. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि रेसिपी काही दाखवली नाही, हात दुखल्यामुळं लय दुखतोय हात, मग ते रेसिपी दाखवायला मग त्रास होतोय ना हाताला, मग कसा काय करायचा, मोबाईल कसा धरायचा काय, म्हणलं जास्तच वेळ लागेल, मग त्याच्यामुळं काय रेसिपी दाखवली नाही काय नाही. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर असू द्या मग, बाय. तर भावा बहिणींना आता बिर्याणी झाली तयार आपली. आणि हे भांडे घासून घेतले बघा, आत्ताच घासले भांडे. आता काय करणार, हातामध्ये पिशवी घालून हवे भांडे घासलेत, पाणी जाऊ नये म्हणून बोटामध्ये पिशवी बांधली हाताला, मग भांडे घासले. तुम्हाला बिर्याणी दाखवते कशी झाली ती. खूप छान अशी झालेली आहे, शिजली मस्त, वास छान येतोय. आणि आता घरातलं सगळं काम आवरलं मी, हे सगळं व्यवस्थित केलंय, घर झाडून घेतलंय बघा. मागाशी लय पसारा पसारा होता सगळा. आणि भांडे घासलेत हातामध्ये पिशवी घालून, काय करणार, भांडे तर पाहिजेत ना आपल्याला, चहाला याला त्याला लागतेत ना. घेतले घासून, मग काय करू. तर चला भावा बहिणींना आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आणि आता मी जेवायला बसली. हे बघा वाढून घेतलंय, कांदा घेतला इकडं आणि बिर्याणी. लिंबू नाही आता सध्या आपल्याकडं, तर चालतंय, काही नाही होत, लिंबू नसला तर नसलं आपल्याकडं. तर तर या बिर्याणी खायला तुम्ही पण. भूक लागली आता, जेवण करते. हे बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि बिर्याणी कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर या जेवण करायला. तर चालतंय मग. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या बिर्याणी खायला.